नाशिक शिक्षक मतदारसंघात आमदार किशोर दराडे 32,309 मतांनी विजयी. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी द्विवार्षिक निवडणुकीत श्री किशोर दराडे यांना तिसऱ्या फेरीअखेर 26,476 मते मिळाली होती. जिंकून येण्यासाठी 31,576 इतक्या मतांचा निश्चित केलेला कोटा 19व्या फेरीअखेर उमेदवार श्री किशोर दराडे यांनी पूर्ण करून सर्वाधिक पसंतीक्रमाची 5060 मते मिळवून 32,309 मतांनी नाशिक शिक्षक मतदारसंघातून निवडून आल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी जाहीर केले. या निवडणुकीत एकूण 64,853 मतदारांनी मतदान केले होते. त्यापैकी 63,151 मते वैध ठरली तर 1702 मते अवैध ठरली. जिंकून येण्यासाठी 31,576 इतक्या मतांचा निश्चित कोटा ठेवण्यात आला होता. कोटा निश्चित झाल्यानंतर बाद फेऱ्यांची मतमोजणी सुरू झाली. यामध्ये 19व्या बाद फेरीनंतर श्री संदीप गुळवे पाटील हे बाद झाल्याने अंतिम लढत किशोर दराडे व विवेक कोल्हे या दोन उमेदवारांमध्ये झाली. यामध्ये जिंकून येण्यासाठी 31,576 इतक्या मतांचा निश्चित केलेला कोटा 19व्या फेरी अखेर उमेदवार श्री किशोर दराडे यांनी पूर्ण करून सर्वाधिक पसंती क्रमाची 5060 मते मिळवून विजयी झाले. विवेक कोल्हे यांना तिसऱ्या फेरी अखेर 17,393 मते पडली असून सर्वाधिक पसंती क्रमाची 60,072 मते पडली. मतमोजणी पूर्ण होऊन अहवाल भारत निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात आला. आयोगाच्या परवानगीने डॉक्टर गेडाम यांनी आमदार किशोर दराडे यांना विजयी उमेदवार म्हणून घोषित केले व त्यांना विजयी उमेदवाराचे प्रमाणपत्र प्रदान केले. यावेळी निवडणूक निरीक्षक डॉक्टर विक्रम कुमार, जिल्हाधिकारी नाशिक जलज शर्मा, जिल्हाधिकारी अहमदनगर सिद्धराम सालीमठ, जिल्हाधिकारी धुळे अभिनव गोयल, जिल्हाधिकारी जळगाव आयुष प्रसाद, जिल्हाधिकारी नंदुरबार मनीषा खत्री, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर आयुक्त निलेश सागर यांच्यासह वरिष्ठ अधिकारी, मतमोजणी पर्यवेक्षक, सहपर्यवेक्षक आदी उपस्थित होते.
नाही, खरोखर मला खूप आनंद झाला आहे का ह्या मतदारसंघामध्ये रिपीट कोणी आमदार होत नाही. बरेचसे मला लोक म्हणायचे, भाऊ हा इतिहास तुम्ही मोडणार आहात का? एकदा आमदार झालेला माणूस परत ह्या मतदारसंघात कधी आमदार झाला नाही. पण मला एक आत्मविश्वास होता, माझे शिक्षक माझ्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतील, मला आमदार करतील. आणि खरोखर माझ्या शिक्षकांचं इतकं कष्ट आणि इतके प्रयत्न केले आणि त्यांनी खरोखरच मला आमदार केला. त्याच्यामुळे यापुढे मी आमच्या शिक्षकांची सातत्याने सेवा करणार आहात आणि मी त्यांचा सेवक म्हणून 6 वर्ष काम करणार आहोत.
मी आता निवडून आल्यास प्रामुख्याने आमचे 3 प्रश्न प्रलंबित आहे, ते नक्की सोडवणार आहात. एक तर जुनी पेन्शन योजना लागू झालेली, त्यातले फक्त 21,000 लोक राहिले, त्यांचा प्रश्न पहिले सोडवणार आहे. गेल्या 12 वर्षापासून आमचे बांधव 20% पगार मिळत नव्हता, आता कुठं शिंदे साहेबांच्या कृपेने मिळाला, त्यांना 40% मिळाला पाहिजे, ही प्रामुख्याने आमची मागणी आहे. आणि 40% देऊन तर प्रचलितप्रमाणे दिलं पाहिजे. दरवेळेस आंदोलन करायचे, दरवेळेस भांडायचं आणि टप्पा वाढू घ्यायचा, ते आमच्या शिक्षकांना ते काही मान्य नाही, प्रचलितप्रमाणे झालं पाहिजे, ही प्रामुख्याने मागणी आहे. तिसरी मागणी आमची आश्रमशाळेच्या वेळेत बदल करण्याची मागणी प्रामुख्याने, त्याचा टाईम 11 ते 5 करावा, ही मागणी येणाऱ्या काळामध्ये मी लवकरात लवकर ती मागणी पूर्ण करणार आहे.
ह्या निवड.